सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे हा चारशे वर्षापूर्वीचा प्र प्रताप आहे. चारशे वर्षापूर्वी पारंपरिकच आहे.
म्हणजे हा पारंपरिक एक
हा चारशे वर्षापूर्वीचा प्रताप आहे. त्यांनी सायफन लेवल केलेली आहे, तशीच लेवल त्यांनी मेंटेन केलेली आहे की जेणेकरून पंप लागता कामा नये असे त्यांनी लेवल ती त्यावेळी सेट केली, तीच आम्ही फक्त आता कंटिन्यू करतोय.
हम्म. हम्म.
आपल्याकडे जर पिकतं तर आपण जास्त यूज करू आहे तर आपल्या तिथं म्हणजे बरा वाटतं. बाहेरचा आपण यूज करतो प्रोसेस केलेला एवढा काय चांगला नाही असा.
हम्म.
आपल्याकडे पिकतं तर आपण यूज करू.
सफेद आणि काळा काढण्याच्या मध्ये जो कला असताना ती कला तुमच्याकडे असता, म्हणजे बाहेर काढण्याची, मग ती ते कशा प्रकारे असता काय ह्याच्याबद्दल काय सांगाल का? आणि ह्या तयार होऊ किती दिवस लागतात, म्हणजे पाणी अडवल्यानंतर ह्या मीठ जा असताना आता तयार. अ, नमस्कार मंडळी मंडळी मी पांडुरंग आणि स्वागत करतोय नवीन एका व्हिडिओमध्ये. मंडळीनो, आज आपण आलोय वेंगुर्ला तालुक्यातील शिरोडा या ठिकाणी असलेले सुप्रसिद्ध मिठागर पाहण्यासाठी. मंडळीनो, या ठिकाणी आपण पाहूया की कशा प्रकारे मीठ तयार केलं जातं आणि ते मीठ कशा प्रकारे तयार होतं याची जी संपूर्ण माहिती आहे ना तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जर आवडला तर नक्की लाईक करा, जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. मंडळींनो, या ठिकाणी तुम्ही जे बघताय हे आहे काळं मीठ आणि बरोबर तुम्हाला या ठिकाणी दाखवतो, हे बघा या ठिकाणी आहे ते सफेद मीठ आहे. आता ह्या ठिकाणी हे आपले काका घेऊन आले ते बघा, हे आहे सफेद मीठ. मंडळींनो, ह्या ठिकाणी आहे सफेद मीठ आहे आणि त्याच्यानंतर जे या ठिकाणी मीठ आहे हे बघा, हे काळे मीठ आहे. असे इथे या ठिकाणी दोन प्रकारचे मीठ काढलेले आहे. तुम्हाला जे मीठ असतं ते कशा प्रकारे काढलं जातं हे तुम्हाला दाखवणार आहे.
मंडळींनो, मीठ तयार करण्यासाठी ना सुरुवातीला समुद्राच्या जवळच म्हणजे या ठिकाणी तुम्हाला ना समोर इकडेच्या साईडला खाडी आहे, त्या खाडीतून ना ह्या पाण्याला इकडे अशी वाट केली जाते आणि ह्या वाटेतून ना ह्या ठिकाणी ना असे वाफे केले जातात, छोटे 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 ना, जसे भाताला वाफे केले जातात ना तशा प्रकारे या ठिकाणी मंडळींनो वाफे केले जातात. आणि वाफे करून जे पाणी साठवलेले आहे त्याचं ना बाष्पीभवन केलं जातं. आणि बाष्पीभवन ज्यावेळी होत असताना ना मंडळींनो असा ना पाण्यावर एक विशिष्ट प्रकारचा तवंग येतो, हा बघा. आणि हे जे मीठ आहे ना हे मीठ तयार झालेलं आहे. आता मीठ हे तिथे या ठिकाणी ना दोन प्रकारचं तयार झालेलं आहे. आता हा जो तवंग तुम्ही पाहताय मंडळींनो, म्हणजे ते मीठ आहे, त्याचं जे पाणी आहे ते बाष्पीभवन होऊन ना मीठ वर आलेलं आहे. आणि हा जो तवंग आहे हा काळ्या मिठाचा आहे, तुम्हाला दाखवतो. आणि त्या साईडला तुम्हाला ना तिकडे दोन हे आहेत, हे बघा ह्या ठिकाणी जे काढलेलं आहे हे काळं मीठ आहे, हे ना शक्यतो झाडांना वापरलं जातं. आणि हे बघा मीठ इकडे तयार झालेलं आहे आणि ह्याच्यातलं मीठ काढलेलं आहे, हे तुम्हाला स्वच्छ दिसतंय, हे बघा मंडळींनो. आणि जे सफेद मीठ आहे ना ते अशा प्रकारे ह्या ठिकाणी सफेद मीठ तयार झालेलं आहे, हे बघा या ठिकाणी अशा प्रकारे मंडळींनो सफेद मीठ तयार झालेले आहे. आणि ही सर ठेवलेली आहे बघा, ह्या सरीतून ते पाणी येतं आणि ना त्यांना असे छोटे छोटे ना पाईप केलेले आहेत आणि ते पॅकिंग करून ठेवलेले आहेत, हे बघा. या ठिकाणी पाहिलात ना मंडळींनो, दोन पाईप आहेत दोन्ही साईडला मंडळींनो. आणि ही अशी पूर्ण अशी ना पाणी येण्यासाठी, वाफ्यांमध्ये पाणी येण्यासाठी ठेवलेली आहे. आणि प्रत्येक ठिकाणी ना पाणी आत जाण्यासाठी, ह्या वाफ्यामध्ये पाणी जाण्यासाठी छोटे छोटे पाईप बसवलेले आहेत. आता या ठिकाणचं जे मीठ आहे हे काढलेलं आहे आणि पुन्हा तिकडे ना तयार होत आहे, हे बघा. त्या ठिकाणी मंडळी ते मीठ पुन्हा तयार होत आहे. आणि ह्या साईडला ना तुम्ही पाहिलात ना, हे बघा हे मीठ तयार झालेलं आहे.
अशी ह्या ठिकाणी मंडईनो भरपूर मोठे वाफे आहेत, पूर्ण त्या टोकापर्यंत मंडईनो वाफे आहेत.
हा मीठ कसं टोपलं रे?
एकशे पंचवीस.
आणि या
दोनशे. कुठला आहे तुमका?
येतो येतो पैसे कोणाकडे?
ते बघ, लाल बॉडी शर्ट खुर्चीवर बसले.
हा ते.
दादा, या मिठाचं नेऊन काय करतास?
हा
मिठाचं नेऊन काय करताला?
मीठ म्हणजे आपल्याकडला मीठ आहे पहिली गोष्ट म्हणजे ना, आपल्याकडला मिठात म्हणजे इकडे सगळा चांगला असतं आपल्यासाठी.
हां.
आपल्याकडे जर पिकतं तर आपण जास्त तर यूज करू आहे तर आपल्यासाठी त्या म्हणजे बरं वाटतं. बाहेरचा आपण यूज करतो प्रोसेस केलेला, एवढा काय चांगला नाही असा.
हम्म.
आपल्याकडे पिकतं तर आपण यूज करू, तर म्हणून आम्ही इकडे हा जेवणासाठी आणि सी फूड मासे बिशेसाठी असाच आहे मीठ.
मग या जेवणासाठी सरळ घेऊन जातास?
तर बारीक मीठ तर काय उपयोगाचा काय नाही, म्हणून या मीठ यांची क्वालिटी एक नंबर असतात, म्हणून आम्ही इकडे येतो.
हम्म. हम्म. चल चला, thank you. हम्म.
चला, thank you.
हम्म. चला, thank you.
माझं नाव देवेंद्र विश्वनाथ रेडकर. मी प्रॉपर राहणार शिरोडा गावातला. ह्या मिठागरचा स्वतः मालक. आणि आमच्याकडे दोन प्रकारचं मीठ तयार होतं, एक खाण्यासाठी आणि एक खतासाठी. खाण्याचं मीठ आमचं पूर्ण आयोडाईज असतं, त्याच्यात आयोडीन पूर्ण असतं, ते आयोडीन उडून जात नाही. तुम्ही दहा वर्ष जरी ठेवलं तरी ते आयोडीन तसंच राहतं. पण पिशव्याचं जे मीठ येतं त्याचं आयोडीन उडून जातं, त्याची वॉरंटी सहा महिने.
आमच्या मिठाची ओरिजिनल मिठाची गॅरंटी तुम्ही किती जोपर्यंत मीठ आहे तोपर्यंत सेम कंटेंट त्याला राहतात, जे आपल्या शरीराला एकशे सत्तावन्न डिग्री रोजचे लागतात.
हं.
हे सरकार मत सॉल्ट डिपार्टमेंटच्या सर्टिफिकेटने सिद्ध होत आहे. तसंच आम्ही जे काळं मीठ काढतो, काळं म्हणजे ते माती सगळं येतं, ते झाडांना आम्ही यूज करतो. त्याच्यात काय होतं, झाडांना लागणारी कीड, झाडात गोडवा, जे चक्कर वगैरे येतं मिठाला आंब्याला, ते नाहीसं होतं.
हं.
नारळाच्या झाडांना घातलं तर जे बारीक त्याचं फळ असतं ते पडतं, ते पडत नाही, त्याला ओरिजिनल कॅल्शियम मिळतं, त्याच्यामुळे ते पडत नाही.
हं.
सुपारीच्या झाडाला पण तसंच, त्याचा फायदा, त्याच्यामुळे झाड पण खराब होत नाही, काय नाही. युरियाने झाड खराब होतं, ह्याने झाड खराब होत नाही, म्हणून आता लोक मीठ वापरतात, जे कॅल्शियमसारखं यूज होतं.
अ, काका जे हे मीठ आहे ना, म्हणजे समुद्राचं जे पाणी अडवल्यानंतर ते किती दिवसांनी?
समुद्राचं पाणी म्हणजे ज्यावेळी समुद्राला भरती येते त्यावेळी त्याची लेवल वाढते, त्यावेळी आम्हाला पाहिजे तेवढं पाणी आम्ही आतमध्ये घेतो, म्हणजे आमच्या पॉन्डमध्ये.
हां. हं. हं. हं.
ते घेतल्यानंतर पहिल्यांदा साधारणतः जे पावसाचं पाणी असतं ते आम्ही पंप करून बाहेर काढतो.
हं.
काढल्यानंतर त्याची मशागत करावी लागते, ती साधारण चाळीस ते पंचेचाळीस दिवस त्या मशागतीला जातात आम्हाला.
हं. हं.
ते आठ ते नऊ वेळा खांडावं लागतं, नांगरणी करावी लागते बैलांची.
हं.
त्यात प्रकार खूप आहेत. गुडदावणी म्हणून एक प्रकार असतो, जे माती सॉफ्ट झाली पाहिजे म्हणून. त्याच्यानंतर ती आम्ही लेवल करतो आणि रॅमिंग करतो. रॅमिंग केल्यानंतर तो हार्ड पोर्शन होतो. हार्ड झाल्यानंतर त्याच्यात माती येत नाही म्हणून तो हार्ड करतो.
हं. आता हे जे पाणी आल्यानंतर काका मला सांगा, हे मीठ जे आहे ना ते किती दिवसांनी तयार होतं?
मीठ ज्यावेळी पाणी घेतो त्यावेळी आमचा खजिना हा एक प्रकार आहे, त्याच्यात एक भाग ठेवला आहे, म्हणजे तो उत्पन्न येणारा खराब आहे.
हं. हं. हं.
त्यात आम्ही समुद्राच्या पाण्याची डेन्सिटी वाढवतो. ती सा सतरा ते अठरा डिग्रीला आलं की मीठ तयार व्हायचं प्रोसेस सुरू होतो.
हं.
त्याच्यानंतर ते अठरा डिग्री झालं की आम्ही आमच्या छोट्या छोट्या वाफ्यात घेतो. याचं कारण की ते आम्हाला काढायला सोपं पडतं म्हणून.
हं. हं.
कारण मोठ्या ह्याच्यात फिरलं तर आतमध्ये उतरावं लागतं, छोट्या छोट्या फिरलं तर बांधावर छोटे छोटे बांध करून उभं राहून ते मीठ आम्ही वर घेतो. ते पाणी एका वाफ्यात आल्यानंतर चार दिवस लागतात.
हं.
दर दररोज त्याच्यावर एक साय येते ती मिठाची, ती आम्हाला रोज चालना म्हणून एक प्रकार असतो, त्याने ती मारून खाली बसवायला लागते.
हं.
तीन दिवस आम्ही खाली बसवतो.
हं.
चौथ्या दिवशी आम्ही ते जो जाड पापुद्रा झालेला असतो तो आम्ही सैल करून घेतो आणि पाचव्या दिवशी मीठ वर घेतो. आणि खाण्यालायक त्यात माती वगैरे काही नसते.
हं.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्याला ह्या मिठाची कल्पना आहे काय आहे त्याच्यात, तोच मीठ न्यायला येतो.
हं. हं. नाही, बरोबर आहे. आपल्याकडे जे नैसर्गिक शुद्ध मीठ मिळतं. मला हा एकदा प्रॉपर ॲड्रेस सांगू शकाल काय काका तुमचा इथला हा जो?
इथला सिंधू जिल्हा सिंधुदुर्ग, तालुका वेंगुर्ला, गाव शिरोडा.
हं. हं. हं.
ब्रिज रेडी आणि शिरोडा याच्या सेंटरलाच आहे तो भाग,
हं.
रेडी ब्रिजच्या बाजूलाच.
हं.
इथे असे जवळजवळ पहिल्यांदा सत्तावीस आगर होते. मॅन पॉवर अभावी आता फक्त तीन ते चारच चालू आहेत, मॅन पॉवर कमी झाल्यामुळे. आणि याच्यात स्किल लेबर लागतो, जो व्यवस्थित मीठ काढेल असाच लेबर लागतो.
हम्म.
तो शिकवायलाच आम्हाला वेळ लागतो. पण नवीन लोक पिढीला काय वाटतं की आपल्याला शर्ट पॅन्ट घालूनच पैसे मिळतात, हा त्यांचा गोड गैरसमज आहे.
हम्म.
आज हा लेबर सहाशे साडेपाचशे ते सहाशे रुपये पेमेंट घेतो, यांना खर्च काहीच नाही.
हम्म.
घरातलंच जेवण, घरातच राहणार, प्रवासाचा काही खर्च नाही. असे आता कितीतरी आणि असे स असं काम करून किती जणांनी तरी आपले संसार उभे केलेले आहेत.
काका, या पद्धतीत काय म्हणतात आता हे तुम्ही मीठ ज्या सेपरेट करतास, म्हणजे असं त्याचे छोटे छोटे भाग करतास ना, त्याका काय म्हणतात?
आता आम्ही जात्री घालतो, जात्रे घालतो सकाळी घालतो,
हां, सकाळी काढतलास. आता ह्याका काय म्हणतात ते?
रात्री म्हणतो जात्री घालतो.
धात्री घाल, धात्री घाल ना.
मग ढकलला ढकलताना बरा होता.
हां, म्हणजे उद्या काढताना बरा होताला. आणि ह्या ज्या हातात ह्याका काय म्हणतात, ह्या हत्याराक?
जात्री म्हणतो, जात्री आम्ही जात्री
धात्री. आता सध्या त्या ह्याच्यावर धात्री मारून ठेवायची,
घालून द्या आणि सकाळी येऊन ढकलायचं.
सकाळी येऊन टाकलायचं, मग सेपरेट होताला मीठ वगैरे.
असे म्हणजे हुपे मारू होय, असे असे ते कसे मारले ते हुपे मारून द्यायचं का मग ते घेणार पाणी ह्या करून पावडे.
हां हां. हम्म. आता त्या काकांनी सांगितलं ना, म्हणजे मीठ जा सफेद आणि काळा काढण्याच्या मध्ये जो कला असताना ती कला तुमच्याकडे असता म्हणतात बाहेर काढण्याची, मग ती ते कशा प्रकारे असता काय ह्याच्याबद्दल काय सांगा काका?
काय ते तो पावडर तो धुवून घेतो मी, फक्त ढकलणार, धुवून फक्त घेतो.
हां, ते काळं मीठ आहे ते धुवून घेतलं जातं का पुन्हा? नाही,
ढवळ ढवळ
ढवळ. हां
मी खताचं खताचं डायरेक्टच खताचं आहे
हां हां, ते खतासाठीच जाणार काळं मीठ आहे ते.
खता, त्याच्यात धुवचं काय काम काय नाही, फक्त दाटे म्हणून जायचं, सकाळी ढकलून जायचं.
हं. आणि ह्या तयार होऊक किती दिवस लागतात? म्हणजे पाणी अडवल्यानंतर ह्या मीठ जा असा ना आता तयार होऊक चार दिवस लागता.
सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे हा चारशे वर्षापूर्वीचा प्र प्रताप आहे. चारशे वर्षापूर्वी पारंपरिकच आहे, हा चारशे वर्षापूर्वीचा प्रताप आहे.
म्हणजे हा पारंपरिक एक हं. हं.
त्यांनी सायफन लेवल केलेली आहे, तशीच लेवल त्यांनी मेंटेन केलेली आहे की जेणेकरून पंप लागता कामा नये असे त्यांनी लेवल ती त्यावेळी सेट केली, तीच आम्ही फक्त आता कंटिन्यू करतोय.
हं.
आम्ही त्याच्यात काही नाही. ही माझी आता तिसरी पिढी हे करतोय, ती माझी तिसरी पिढी.
हं.
माझा मुलगा पण ह्याच्यात आता उतरला आहे, याची चौथी चौथी पिढी. म्हणजे माझ्या आ पंजोबांनी केलं, आजोबांनी केलं, वडिलांनी केलं, तर मी केलं, माझ्यानंतर माझा मुलगा करतो.
हं.
फक्त इच्छा एवढीच, हे पारंपरिक आहे ते टिकून राहावं ह्याच्यासाठी, ह्याच्यातनं प्रॉफिट मिळेल ही अपेक्षा शून्य आहे वडिलोपार्जित, ते आपलं चालू ठेवायचं, लोकांचा त्याचा फायदा होऊन ते ह्याच मेन आधार आहे.
हं. हं. मंडळींनो, अशा प्रकारे जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण असेच कोकणातील माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत मी आणत असतो. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.